मेसेज टाकून गेला रोहन. आज पोळा होता आमचा, आज पोळा होता म्हणते आमचा. आज पोळा बैल पोळा होता सगळ्यांचाच होता, सगळ्यांचा. म्हणजे खालची इकडले लोक करीत नाही एवढी, पण बैलाला वगैरे पुजतात, असं काही नाही. पोळा हा सगळ्यांचाच असतो, असं काही असं नसतं काही. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या लाईव्हमध्ये. सर्वांना प्रथमतः जय शिवराजे. या सर्वांनी लाईव्हवरती झाला का जेवण वगैरे? आज श्रावणी सोमवारमधला आज शेवटचा सोमवार, तो सोमवार होता. तर सर्वांना श्रावणी सोमवारच्या मंगलमय अशा शुभेच्छा. या गप्पा मारायला रोहन रोहन आपला येऊन गेलाय लाईव्हवरती, लाईक सुद्धा करून गेलाय रोहन, धन्यवाद लाईव्हवरती आल्याबद्दल, लाईक करून गेल्याबद्दल धन्यवाद धन्यवाद. अजून कोणी असेल लाईव्हवरती या आपल्या लाईव्हवरती. काल आपला लाईव्ह झाला नाही मित्रांनो रात्री. कालचा रात्रीचा जर लाईव्ह तुम्ही पाहिलं नसेल तर काल थोडा वेळ लाईव्ह घेतला होता मी. काल आमच्या इथं दहीहंडी उत्सव होता, सकल मराठा समाज मनोज जरांगे पाटील काल आले होते, त्यामुळे काल आपल्याला लाईव्ह घ्यायला जमलं नाही, पण थोडा वेळ लाईव्ह घेतला होता मी तिथे. जेव्हा मनोज जरांगे पाटलांचं भाषण चालू होतं तेव्हा थोडा वेळ लाईव्ह चालू केला होता मी. आहे मी अजून आहे काय? अच्छा <laughs> म्हणलं लाई लाईव्हवर लाईक वगैरे करून गेलाय काय, त्या म्हणलं रोहन लाईक वगैरे करून गेलाय, तर धन्यवाद रोहन. झाला का बैलपोळा साजरा झाला का? जेवण वगैरे झालं का नाही? पोळा होता आज ना, आता जेवण करतोय. अच्छा आताच जेवण करतोय काय? मग काय आज पुरणपोळी असेल जेवायला. काय फटाके बैलपोळ्याचे. तुषारदा नाही आहे लाईव्हला. अच्छा नाही आहे काय? काय काय सांगता नाही आता मी आत्ता चालू केलाय. जेवण वगैरे झालं, उपवास आज उपवास होता स शेवटचा सोमवार, सोमवार वगैरे सोडला आणि लाईव्हला बसलो. आता थोडा वेळ लाईव्ह घ्यावा म्हटलं, थोडा वेळ लाईव्ह घेणार आहे. हो पुरणपोळी आहे. अच्छा हो, आता बैलपोळ्याला पुरणपोळीच असते शक्यतो, जास्त करून लोक पुरणपोळीच करतात. पोळा झाला का? पोळ्याला काय असतं तुमच्याकडे? मिरवणूक वगैरे काढतात का नाही? कसा करतात पोळा वगैरे? आता आमच्या इथं तर बैलांची वगैरे सर्व म्हणजे जेवढी जनावरं असतात आपले सर्वांना मस्त धुवून वगैरे स्वच्छ हार वगैरे मस्त सगळं करून गावाच्या गावामधून मिरवणूक काढली जाते. तसं तुमच्या इथं कशी असते?
तशीच असेल
स्टोरी बघ नंतर माझी. अच्छा, नक्की नक्की. आज दिवसभर मी एवढा मोबाईलच बघितला नाही रोहन. <laughs> आता संध्याकाळी थोडा वेळ मागाशी घरी आलो तेव्हा, त्यामुळे आज दिवसभर मोबाईल पाहायला टाईमच भेटला नाही जास्त. आणि दिवसभर आज घरी पण नव्हतो मी, त्यामुळे आता मगाशी घरी आलो आहे मी पाच साडेपाचला. मग आज दिवसभर मोबाईल नाही बघितला. बघू आता स्टोरी लाईव्ह बंद झाली, बघू आपली स्टोरी तुझी. आता दोन डीजे होते, खूप भांडण पण झाली. अरे बापरे, भांडणं पण झाली का?
रोहनने काय नाव बदललंय काय चॅनलचं? ऑफिशियल रोहन केले.
ऑफिशियल रोहन केलं. हो, ऑफिशियल ऑफिशियल रोहन केलं. नाव बदललं काय? <laughs> ऑफिशियल रोहन केले आता. अजून कोण आहे मित्रांनो लाईव्हला? कमेंट करा सर्वांनी. सर्वांचं स्वागत आपल्या लाईव्हवरती. गणेश दादा नमस्कार. गणेश दादा, तुमचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. जेवण वगैरे झालं गणेश दादा तुमचं? अजून लाईव्हवरती नवीन कोणी जोडलं गेलं असेल तर सर्वांनी लाईव्हला कमेंट करा, म्हणजे आपल्याला समजेल लाईव्हच्या माध्यमातून कोण आलेले ते. काल आपला रात्री लाईव्ह झाला नाही, भरपूर लोकांनी मला इंस्टावरती मेसेज केले होते. जे आपल्या लाईव्हवरती असतात ते भरपूर लोक इंस्टावरती पण मला जोडले गेलेले आहेत. तर काल त्यांनी मेसेज केले, आज लाईव्ह नाही का दादा? म्हटलं आता आज लाईव्ह नाही, पण तरी थोडा वेळ घेतला होता मी. आता रात गावात गेलो होतो दहीहंडी बघायला.
पण लाईव्हचा टायमिंग होऊन गेला होता त्याच्यामुळं
हां, लाईव्हचा टायमिंग होऊन गेला. आली होती लोक थोडीफार.
साडेनऊ पावणे दहाला लाईव्ह घेतला होता काल.
हो, थोडीफार आली होती. थोडाफार लाईव्ह घेतला आणि बंद केला, कारण तिथं सारखं नेटवर्क जात होतं. मग लाईव्ह बंद करून टाकला मी, म्हटलं नको जास्त घ्यायला. आणि मध्ये मध्ये गाणी पण वाजायची, मग म्हणलं कॉपीराईट वाचायचं, त्यापेक्षा बंद करून टाकलं. ते दूध उत्पादक नाव ठेवायचे ठेवायचे आता काय ऑफिशियल? हो, दूध उत्पादक असं ठेवायचं का?
हा का? असं नाव ठेवायचंय का?
मग ठेव की, चांगलं आहे की.
हा हा
गणेश दादा तुम्ही काय कॅमेरा समोर ठेवा, तुम्ही दिसत नाही. कॅमेरा समोर समोरच आहे की दादा?
हा करायची चालू. त्यांचे दोन गाळे रिकामे आहेत.
गणेश दादा कॅमेरा समोरच आहे आपला, दिसत नाही का मी कॅमेऱ्यामध्ये? <laughs> एका साईडला दिसतोय का? आता दिसतोय का व्यवस्थित गणेश दादा? आणि नवीन कोणी जोडलं असेल तर कमेंट करा. कमेंट केल्याशिवाय आपल्याला समजणार नाही लाईव्हवरती कोण येते. आणि लाईव्हवरती या एम के दादा काय म्हणतात ते, hi bro, good evening. Good evening M K bye, good evening. स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती आपल्या. आप्पा काय म्हणतात ते, जेवण झालं का दादा आणि वहिनी? हो आप्पा, जेवण झालं. जेवण झालं आप्पा. तुमचं झालं का जेवण आप्पा? इथं इथं.
गणेश दादा काय म्हणतात? जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र दादा, जय भवानी. स्वागत तुमचं आपल्या लाईव्हवरती. जेवण वगैरे झालं गणेश दादा तुमचं? एम के भाई welcome sir. M के भाई आपका अ, हो गया क्या खाना वगैरे, डिनर हो गया क्या आपका? आप्पा म्हणतात नाही झाला अजून. नाही झालं का आप्पा? आज बैलपोळा आहे आज. तुमच्याकडं होतो का बैलपोळा? नाही श्रावणी बैलपोळा. गणेश दादा काय श्रावण महिन्यातील शेवटच्या सोमवारच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येळकोट येळकोट जय मल्हार. बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सुद्धा आणि आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीला सुद्धा श्रावण महिन्यातील शेवटच्या सोमवारच्या मंगलमय शुभेच्छा सर्वांना आणि आपल्या बैलपोळ्याच्या सुद्धा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. एम के काय म्हणतात ते? यस सर. अच्छा हो गया क्या आपका खाना? क्या चल रहा है फिलहाल? दूध उत्पादक. अरे वा, ठेवलं लगेच लगेच नाव बदललं रोहननी तर. <laughs> हॅशटॅग दूध उत्पादक. जेवण करून येतो, थांब पाच मिनिटात. नक्की नक्की या जेवण करून, भरपूर चांगल्या पोळ्या खा, मस्त दणकून खान पोळ्या आज बैल पोळ्याच्या. एम के दादा काय होते आपण काय खा गया हो, हमारा भी हो गया एम के भाई, हमारा भी खाना हो गया. रवींद्र भाऊ नमस्कार. रवींद्र दादा हाय. ताई दाजी नमस्कार. रवींद्र दादा स्वागत आहे तुमचं सुद्धा लाईव्ह वरती आपल्या. झालं का जेवण रवींद्र दादा तुमचं सुद्धा? आणि तुम्हाला सुद्धा श्रावणी सोमवारचा शेवटचा सोमवार आज श्रावण महिन्यातला, तर तुम्हाला सुद्धा मंगलमय शुभेच्छा. आणि आज बैलपोळा आहे तर बैलपोळ्याच्या सुद्धा शुभेच्छा तुम्हाला. एम के भाई काय म्हणतात ते? ओके. रवींद्र दादा बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा ताई. रवींद्र दादा तुम्हाला सुद्धा बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. श्रावणी सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. रवींद्र दादा जेवण झाले आहे दाजी ताई. अच्छा झालं का जेवण दादा? काय होतं आज जेवायला मेनू?
येत येते का? येतं का?
नाही
चल तुला घेते.
काय म्हणतात एम के tomorrow come in live way.
येते. चल मी तुला घेते. Okay okay.
Okay
उद्या येते म्हणते लाईव्हला. फटाका फुटत आहे फटाका.
okay M के बाय कोई धन्यवाद लाइव पे जुड़ने के लिए. ऐसा ही लाइव पे जुड़ते रहो.
नाही का वापरत तुम्ही?
आपका डेली स्वागत, डेली लाइव पे आते हैं आप, स्वागत है आपका भी. रवींद्रदा दाजी तुमच्यावरचा काय तुमच्यावरचा पुरणाच्या पोळ्या शिल्लक आहे. <laughs> आमच्यावरच्या पुरणाच्या पोळ्या शिल्लक आहे का? द्या पाठवून मग लाईव्हच्या माध्यमातून. काय आता अं, दूध उत्पादक, हॅशटॅग दूध उत्पादक. तुषार दादा झोपला होता <laughs> कधी? एम के दादा रिप्लाय काय करो? क्या ना रिप्लाई भाई, एम के भाई रिप्लाई किया की. साडे नऊला घेणार आहे लाईव्ह. अच्छा, साडे नऊला घेणार आहे काय? तू काय फोन केला होता काय? <laughs> काय रे हर्षू का? हा बघ ना.
काय वर जायचं वर कुठं? पॅन्ट का काढली?
अजून कोणी मित्रांनो लाईव्हवरती जोडलं गेलं असेल तर सर्वांनी कमेंट करा. आपल्याला समजत नाही आहे लाईव्हवरती कोण आलेलं ते.
कुठं?
अ, कल काय आप लाइव में क्यों नहीं आई?
मग पाऊस
अ, बताया ना एम के भाई, मैंने लाइव चालू होने के बाद बताया कि कल हमारे इधर दही का फंक्शन था, तो उधर गया था मैं. तो कल लाइव नहीं लिया, तो कल थोड़ा सा लाइव लिया था, लेकिन थोड़ी ही देर लिया था, पाँच दस मिनट लिया था लाइव सिर्फ. आपने देखा नहीं होगा तो चैनल पे जाके देख लो. कल दही का उत्सव था हमारे इधर, उसका लाइव किया था थोड़ा फार मैंने, वो जाके देखो, आप देखा नहीं तो. दूध उत्पादकामध्ये काय पूर्ण सफेद शर्ट पिवळ पिवळं झालंय. <laughs> आता होणारच, मिरवणूक म्हटल्यावरती होणारच पिवळा
ए आता बस ना म्हणावा.
पिवळा पिवळाच घालून जायचं होतं ना मग शर्ट. <laughs> मग एका समजलंच नसतं पिवळा आहे का पांढरा आहे शर्ट नक्की. ओके सर म्हणतात एम के दादा. ओके एम के भाई, ओके. क्या चल रहा है फिलहाल एम के भाई आपका? अजून कोण आहे मित्रांनो लाईव्हवरती? सर्वांनी कमेंट करा. लाईव्हला भरपूर लोक कमी आहेत आज. काय प्रॉब्लेम झाला आज लाईव्हला आपल्या? लाईव्ह बंद करून चालू करायचा का परत एकदा जरा? लाईव्ह मला वाटते बंद करू आणि पुन्हा चालू करू. कोणी कुठे जाऊ नका, असंच लाईव्हवरती राहा. आपण बंद करून लगेच लाईव्ह चालू करूया पुन्हा.
दिवसभर.